मंडळी नमस्कार. आटपाडी तालुका हा नेहमी दुष्काळग्रस्त तालुका म्हणून या तालुक्याची राज्यामध्ये ओळख आहे. आज आटपाडी तालुक्यासाठी जीवनदायिनी असणारी टेंभू योजना आल्याने आटपाडीकरांच्या उशाला आलेलं पाणी, या पाण्या हे पाणी कोणामुळे आलं आणि या पाण्या आणण्यापाठीमाग संघर्ष कोणाचा होता हेही जाणून घेणार आहोत. त्यासोबत मुडेवाडी सारख्या डोंगरावर उंचीवर असणाऱ्या भागामध्ये घाणंद वितरिकेचं आता आपण पाहू शकतो हे पाणी आलेलं आहे. ग्रॅव्हिटेशन इतक्या उंचीवरती पाणी पोहोचल असं कोणालाही वाटत नव्हतं, तरीही ग्रॅव्हिटेशन या मुडेवाडी सारख्या भागामध्ये हे पाणी आलेलं आहे. आणि आटपाडी तालुक्यातील काही ठराविक गावं सोडली तर, नदीकडच्या पूर्वेकडील आणि पश्चिमेकडील काही गावं सोडली तर या संपूर्ण आटपाडी तालुक्याला या टेंभू योजनेच्या बंदिस्त पाईपलाईननं वेढलेलं आहे. एक दिवस चिमणीलाही प्यायला पाणी या बोडक्या महाराणावरती नव्हतं आणि आज याच महाराणावरती हे खळाखळा पाणी वाहताना दिसतंय. तूर, बाजरी, मूग, मटकी या पिकाशिवाय या महाराणावरती कोणतंही पीक बघायला मिळत नव्हतं, परंतु आज याच पाण्यामुळं इथल्या मुडेवाडीकरांची पीक पद्धती ही पूर्णपणे बदललेली आहे. कोण आंब्याच्या बागा लावतोय, कोणी ऊसाची लागवड केलेली आहे, कोण पेरू लावतोय, चिकू लावतोय. म्हणजे या पाण्यामुळे इथल्या शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती ही सुधारलेली दिसताना पाहायला मिळते. आणि या भागातला जो मेंढपाळ बांधव आहे तो भटकंती करत होता. या भागामध्ये चारा नसल्याने तो कराड, कोल्हापूर अशा ज्या पाण्याचा भाग आहे या पाण्याच्या भागामध्ये तो मेंढ्या चारण्यासाठी घेऊन जात जायचा आणि या मेंढपाळांचं स्थलांतर ही या पाण्यामुळे थांबलेलं आहे. मुडेवाडीकर आपल्या सोबत आहेत. या महाराणावरती पाणी आलंय, त्यांना आनंदही तितकाच झालाय. तर आपण त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. कसं वाटतंय आज या मुडेवाडी सारख्या महाराणावरती पाणी फिरतंय?
अहो, आम्हाला पाणी प्यायला मिळत नव्हतं. लय तर एक दोन महिने पाणी जायचं कुठावर चैता चै- चैत्रापर्यंत, चैत्रापासून चिमणीला पाणी प्यायला नसायचं. आम्हाला चार दोन ते अडीच किलोमीटरवरून पाणी आणल्याशिवाय प्यायला पाणी नव्हतं. बरं, हे पुण्य सगळे अनिल भाऊचे. अनिल भाऊनं पाठपुरावा केला, या डोंगरावर पाणी येईल का आम्ही म्हणा तर ते मनाचा बघूया प्रयत्न करू. अनिल भाऊन हे आम्हाला सगळं आम- आणि आटपाडी तालुक्यात जवळजवळ सगळ्या तालुक्याला पाणी फिरवले, पण आमच्या डोंग म- आटपाडी तालुक्यात उंचावर भाग तर मुडेवाडी, मुडेवाडीला पाणी कसं चढल ते- त्याचं त्यांनी म्हणले आमचा आम्ही प्रयत्न करून बघतो. आणि ते मुडेवाडीचा परिसर पुरा फिरवलाय पाणी.
आज मुख्य कालव्यातनं ह्या गाणं वितरिकेमार्फत हे पाणी येतंय. कुठेही मध्ये उपसा सिंचन नाही, एवढ्या उंचीवर पाणी पोहोचलं.
तेच अनिल भाऊ, आम्ही तेच म्हणतो भाऊला, तरी भाऊ म्हणला आपण प्रयत्न करून बघूया, पाणी येणार कसं येत नाही बघू. त्यांच्या कृपेनंच हे पाणी आज आमच्या आमचा भाग जे आहे, मेंढरवाली फॅक्टरीवाली आमच्या गावात कार्तिक पौर्णिमा झाली मग बघायला माणसाला माणूस मिळत नव्हतं. आता सगळी थांबली जागा,
या मुडेवाडी गावामध्ये काय मेंढपाळ बांधव आहेत का जेणेकरून या पाण्यामुळे त्यांचं स्थलांतर अं, थांबलंय, असं काय झालंय?
पाणी नव्हतं म्हणून जात होते. आता पाणी पाणी आल्यामुळे आता मेंढपाळ निम्याला निम थांबली ती, आणि आता हाय ती सुद्धा थांबणार इथून मोर. म्हणजे
पूर्वी या माळावर काय पिकत आणि आता काय पिकतंय?
पहिलं ताप पिकत होतं कुरडू आणि इचका, दुसरं काय येत नव्हतं. आणि ते बी पावसावर निसर्गावर होतं. पाऊस आला तर, नाही तर जागेवर जळून जायचं, जळलं का मग मेंढरा वरडायची, चालली वरत निघून, असं होत होतं.
आता किती खांडवं जातात वर कोकणात?
आता एक जाते ते पाच सात, आणि ते पाच सात सुद्धा ते सुद्धा थांबणार. पहिले वीस पंचवीस खांडव जात होतो.
आता या माळरानावरती काय पिकतंय?
आता ऊस आहे, कापूस आहे, डाळिंब आहे, आंबा आहे, कांदा लावते ते, लसूण लावते, काय पाहिजे ते पिकतंय आता. सुखी झाले आता.
या पाण्यासाठी आटपाडीकरांनी अनेक वर्षाचा संघर्ष केला. एकोणीसशे तेवीस पासून अं, आटपाडी तालुका हा पाण्यासाठी संघर्ष करतोय आणि आज हे प्रात्यक्षिक आपल्याला या माळावरती पाणी दिसतंय.
ते अनिल भावामुळे दिसतंय. आम्ही बाकीचेच काय कोणाची नावं घेत नाही, बरं अनिल भाऊ ना आमच्यासाठी प्रयत्न जास्त केला.
खरा या टेंभू उपसा सिंचन योजनेला जन्म कोणी घातला?
आता ते एवढं काय आम्हाला माहित नाही, पण फरक पाया टाकला तर नागनाथ अण्णा, नागनाथ अण्णाचे पुण्य आहे. आणि नागनाथ अण्णाने तर पाल ठोकून राहिला होता आणि त्यांनीच पण बाबूरच्या वट्यात टाकलं.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व ए सी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
कसं वाटतंय हे आज या माळरानावरती पाणी आले?
आज पाणी आलंय ते आम्हाला आनंद आहे. आणि ह्याच्या माग पाणी नव्हतं, मेंढरा बिंढरा वरत जायची आणि जगायला आम्हाला प्यायला पाणी नव्हतं. ते आता पाणी सगळ्या प- पटरानी झालंय, आता निवांत आहे, आता बरं वाटते.
बरं वाटतंय. पहिले ह्या माळरानावर काय पिकत?
बाजरी, मटकी, तुरी. आला पाऊस तर यायचं, नाही ना तर ते पीकच जायचं. मग जगायला जायचे फटकरीला कोण मेंढर कोण घेऊन जायचं, कराड भागाला जगायला जायचं. आता इथं घरी आहे.
तुमची काय ते नाही मेंढर?
होती मेंढर माझी मग चाळीस भर होती. ते आता हे
कुठला कुठला मुलूक केलाय?
पन्हाळ्या गडावरून वर गेलोय मेंढर घेऊन कोकणात.
बर. हम्म, हम्म.
आता हित आहे.
कसं असतं मेंढराच्या मागचं जीवन?
जेवण म्हणजे हेच खायचं, शेतकऱ्यांना वाढलं तर खायचं, भात बीत कुठं वाढेल ते, नाही तर आपलं खायचं.
आज पाक मुलूक बंद केलाय तुम्ही, का बंद केला?
आता मुलूक बंद केला जागे. आता इथं बरं चाललंय आपलं, पाणी बिणी आहे.
आहे
हा, आता निवांत आहे, आता काय नाही. आनंद. आता खालनं पाणी येऊन आम्ही पेलेलं आहे.
बर,
इथं वा मुडेवाडी आहे डोंगरावर आमची, खालनं पाणी आणून इथं पेलेलं आहे. आता पाणी जाग्यावर आहे.
जागेवर आहे, सगळं जागेवर आहे.
हा, जाग्यावर आहे, सगळे जाग्यावर आहे, निवांत आहे, आता काय नाही.
कसं वाटतंय या मारानावरती पाणी फिरतंय आज?
या माळावर पाणी फिरत तर लक्ष्मी थांबणार, सगळं बरं दिसणार की. पाणी नसलं तर काय पाखरू थांबत नाही. पाणी नसलं थांबणार पाखरू इथं थांबत नाही. पण तशी जर पुण्य म्हणलं तर नागनाथांना आराराबा हे अशी जी माणसं होती त्या माणसाला मानावं लागेल. तिथं दोन्ही माणसं गेली निघून, बाबरासाहेबांनी चांगलं केलं, बाबरासाहेब निघून गेले. आता त्यांचं कोणतरी वैयक्तिक ते आज लोकांचं भले केले म्हणजे लोक त्या असे हाटून राहते ती. आज आपल्या पुण्य मार्ग आहे सगळं. त्यात आमच्या तर तूर मटकी पेरली, दिली पावसांचा तर बरं, नाही तर चालली वाऱ्यानं उडून झालं. पुन्हा माणसाला पहिलं पाणी नसल्यामुळे माणूस बी थांबायला नाही गावाला. कोण ऊस तोडायला चालला तर कोण चालला मुलकू मुलकू हिंडत आपल्या. पण आता पाणी असल्यामुळं काय लोक आमचे थोडीफार जाते. तर उद्या पाणी जरी निघाल तर शेतीला पिकायला लागेल तर लोक थांबणार पूर्ण. शेती त्यांची कोण करणार? कोणाची एक दोन पोरगा बाहेर मुंबईला म्हणलं त्यांची स्वतः शेती तर केलीच पाहिजे आपण इथं. तर असे पाणी अशिवाय काही चालत नाही. पाणी असेल तर सगळं. पाणी नसल्यावर काय पाखरू थांबणार नाही. मला कोण तुमची घरी एवढी बांधून तर त्या घराला कोण बघतून प्यायला जर पाणी आपणाला नसेल तर. पण पाणी असल्यामुळे कोण कडबाळा करतंय, कोण मका करतंय, कोण काय जे मनाला वाटले करते पाणी असल्यावर लोक. हा जरशा पाळतंय, काय उद्योगच चालू झालं हो सगळे. पण पाणी नसल्या त्याला आणून घालायचं काय इथं? आणि त्या घाटाखाली थोडं बघा, त्या हिरला पाणी नसल्यावर काय करणार माणूस? प्यायलाच पाणी पुरवण्या माणसाची लाईन काही घाटात ना खाली. पण आता पाणी असल्यामुळे वॉटर साहेब पाणी पोर माणसाला गावात सुटते आहे जागेवर, माणसाला काही गरजच पडत नाही. आहे दारात येतं गेलं का ते बी पाईप जोडलाय नळाला ड्रामा टाकते पाणी. म्हणजे माणूस सगळं सुखी, पाणी असलं का सुखी झालं म्हणायचं असं आहे. त्यामुळे काही अडचणच येत नाही ना. पाणी नसल्यावर आपण बाहेरल्या गावाची परिस्थिती ऐकतात. दुष्काळ छावण्या चालू आहे त्या, काय टँकरचं चालू आहे, तर काय टँकर माणसाला पाणी मिळेना, माणसाचं भांडण होतंय. आपण बघतो रोज ऐकतोय, बातमीला ऐकतोय, टीव्हीला ऐकतोय, सगळं ऐकतोय. या भांड्याला भांड्या भांडे ते.
भांड्याला भांड्या,
आमच्या गावात तीच तरा होती पहिली. पण जसं काही पाणी सुटलं तसं आमच्या गावात चांगलं आहे वातावरण, काय सुद्धा अडचण नाही ना आमचे.
बायांच्या मारामारी.
आता बघा पाण्यावर तुझा धक्का लागला, हे माझा माझा धक्का लागला. आणि भाऊजी पुण्य असल्यामुळे ते आम्हाला त्याची काय अडचणच येत नाही.
असं आहे.
तर मंडळी, हे पाणी दिसतंय, इथले ग्रामस्थ सांगतायत की या पाणी आणण्यापाठीमाग नागनाथ अण्णा नायकवडी, आराबा आणि अनिल भाऊ. नागनाथ अण्णांनी या पाण्यासाठी संघर्ष उभा केला आणि नागनाथ अण्णा नायकवडी यांच्यानंतर हे अनिल भाऊंनी पदरात घेतलं आणि या आटपाडी तालुक्याला टेंभू योजनेचं संपूर्ण पाणी दिलं. आज अनिल भाऊ नाहीत, परंतु त्यांच्या कुटुंबियांनाही तितकीच या ग्रामस्थांची सहानुभूती मिळताना दिसते.